आई, तू म्हणायचीस ना, बाळा, बाहेरचं कोणी काही दिलं तर घेऊ नको, जग खूप वाईट आहे, कोणत्याही अनोळखीवर विश्वास ठेवू नको. कोणी तुला म्हटलं की चल गाडीत बस, की चॉकलेट देतो, खेळणी देतो, तर एक पाऊलही पुढे टाकू नको. आई, तू कितीदा सांगितलं होतंस ना, पण मी ऐकलं नाही ना तुझं. मी तर निष्पाप होते, चॉकलेटला भुलले आई. एक छोटं हसू, एक छोटा विश्वास आणि माझं संपूर्ण आयुष्य बदललं आई. आई, माझी काय चूक होती ग? मी फक्त खेळत होते, मी फक्त जग पाहत होते, मी फक्त तुझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं ग आई. आई, आता मला कळतंय तू का एवढं सांगायचीस, तू का चिंता करायचीस. आई, माफ कर ना, मी नाही ऐकलं म्हणूनच मी हरवले आई. पण तू बाकी मुलांना वाचव, त्यांना सांभाळ, त्यांना माझी कथा सांग. जग किती वाईट असू शकतं हे त्यांना कळू दे. आई, माझ्यासारखी एकही chimurdi पुन्हा हरवू देऊ नको. आई, चुकले ग मी.